श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मी डॉक्टर वीणा शंकर तंगडी, मी प्रभाग क्रमांक 2 मधून हे इलेक्शन लढत आहे आणि मी BJP मला हे संधी दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. मी 5 वर्ष ह्या वॉर्डसाठी विकासासाठी मी काम करणार आहे आणि माझ्याबरोबर हिरवे पण आहे ह्या वॉर्डमध्ये, त्यांचंही तुम्ही सपोर्ट करा, त्यांनीही या वॉर्डबद्दल काम करणार आहे. मला ही संधी दिल्याबद्दल मी BJPचा खूप खूप आभारी आहे.
मोठे. मी प्रमोद सदाशिव हिरवे BJPमधून आज निवडणूक अर्ज भरलेला आहे आणि BJP मला उमेदवारी अर्ज दिल्याबद्दल धन्यवाद. सदाशिव हिरवे, मी प्रमोद सदाशिव हिरवे प्रभाग क्रमांक 3 मधून गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला मी निवडून आलो होतो. या वर्षी माझ्या कामाचं हे बघून मला BJP पक्षानं मला प्रभाग 2 मधून आता संधी दिलेली आहे आणि वार्षिकमध्ये मी पूर्ण आपल्या आमच्या प्रभागाचा विकास केलेला आहे. यापुढेही मी विकास करत राहीन. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून मी अनेक विकास कामे करत आहे आणि करत राहीन.
मी डॉक्टर विद्या नाईक, प्रभाग क्रमांक 2 मधून डॉक्टर वीणा शंकर तंगडी आणि हिरवे साहेब यांचं आज फॉर्म भरण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. तर सुरुवातीला मला कौतुक करावं वाटतं की आपले सगळ्यांचे लोकप्रिय लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी यावेळेस या योजनेमध्ये या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तरुण तडफदार लोकांना संधी दिली आहे आणि शक्यतो एज्युकेटेड लोक बघून त्यांना संधी दिली आहे. तर डॉक्टर वीणा तंगडी मॅडम यांना समाजसेवेची आवड आहेच, त्यासाठी त्यांना संधी दिली, त्याबद्दल सरांचं खूप खूप कौतुक आहे. हिरवे साहेबांना अनेकदा संधी दिली आहे, त्यांच्या कामाची प्रगती बघून त्यांना परत संधी दिली आहे. तर आज त्यांनी फॉर्म भरला आहे, तर जनतेने पण त्यांना सेवेची संधी द्यावी आणि त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यावं ही सगळ्यांना मी विनंती करते.
मी संतोष तुकाराम मोठे, भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग 2 मधून डॉक्टर तंगडी मॅडम व आमचे मित्र प्रमोद हिरवे साहेब यांना अधिकृत उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून मिळालेली आहे. तरी गेल्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीतून प्रमोद हिरवे यांना संधी दिली होती, त्या संधीतून ते लोकांच्यातून निवडून आले होते. त्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये अतिशय चांगली व प्रभागाला आणि शहराला ठळक कामं दिसतील असे त्यांनी केलेलं आहे, प्रभागाचा विकास सुद्धा केलेला आहे. तरी या पंचवार्षिकमध्ये त्यांच्या कामाचं अवलोकन बघून माननीय आमदार विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून त्यांना परत एकदा संधी देण्यात आलेली आहे. तरी भारतीय जनता पार्टीचं मी की प्रमोद हिरवे साहेबांना व तंगडी मॅडमना संधी देऊन एक चांगलं त्या वार्डासाठी काम करण्याची उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीमध्ये 1 ते 11 वार्डामध्ये जे चांगले सुशिक्षित आणि चांगले उमेदवार दिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आमचा जो शहरासाठी आराखडा तयार झाला आहे तो आम्ही लवकरच जनतेसमोर आणू. त्याचप्रमाणे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून जत शहरामध्ये पाण्याची पाईपलाईन चालू केलेली आहे, ते जनता बघत आहे. तसेच या शहराच्या गटारीचा जो प्रश्न आहे तो भुयारी गटारी सुद्धा मंजूर करून घेतलेले आहेत, त्या इलेक्शन झाल्यावरती त्वरित चालू करणार आहे. त्याचप्रमाणे शहराला ज्या आमच्या दुष्काळ म्हणून एक कलंक लावला होता तो कलंक पुसण्यास काम आमचे आमदार विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेब हे करत आहेत. तरी ह्या शहरामध्ये एक नमो गार्डन किंवा सुसज्ज नाना नानी पार्क किंवा वयोवृद्ध लोकांना एक विरंगुळा म्हणून असे नवीन नवीन प्रकार किंवा नवनवीन उद्योग जत शहरात आणून लोकांच्या हितासाठी कार्य करणार आहेत. तरी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना 1 ते 11 मधील 23च्या 23 आणि प्लस 1 नगराध्यक्ष यांना बहुमतानं विजयी करून द्यावा, मी असं जत शहराच्या नागरिकांना आवाहन करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.